पाहू शकता मित्रांनो, जर्सी गाय आहे, कास पाहू शकता समोर. हिची काय किंमत आहे मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे.
काय लागायला
तर पाहू शकता. नमस्कार शेतकरी मित्रांनो, Akash Suryawanshi या युट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज मित्रांनो परभणीच्या खंडोबा गाय बाजारामध्ये आलेला आहे मित्रांनो. मी पाहू शकता ला गावरान गाय आहेत ना, गावरान गाय आलेल्या आहेत मित्रांनो. संपूर्ण मी गाय गायची काय किंमत आहे तर परभणीच्या बाजारामध्ये मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. का नाव काय तुमचं?
माझं नाव दिलीप दिगंबर गाडगे, ससपूर जवळा,
गाव कोणतं आहे? अं, तालुका कोणता आहे ते?
परभणी.
जिल्हा परभणीचा येतं ना?
हो.
तर काय किती आहे तुमच्यापाशी?
माझ्याकडे दोन आहे ते.
अं, ही अं, गावरान आहे ना?
नाही, लाल कांदा.
लाल कंधार आहे मित्रांनो. काय किंमत सांगली याची?
त्याचे पंचावन्न हजार.
पंचावन्न हजार रुपये किंमत सांगलेली आहे. गाभण आहे का?
हा, गाभण गाभण.
किती दिवस घेते?
हे घेईन दहा दिवस घेईन.
हिची काय सांगली किंमत?
तिचे छत्तीस हजार.
छत्तीस हजार. किंमत कमी जास्त होईल ना दोन्हीची पण?
होईल होईल.
एकदा फोन नंबर सांगा तुमचा.
सत्त्याण्णव त्रेसष्ट सत्त्याण्णव त्रेसष्ट पन्नास अठरा अठ्याहत्तर.
सत्त्याण्णव त्रेसष्ट. तर मित्रांनो कोणाला पाहिजे आवडत असेल तर तुम्ही डायरेक्ट काकाच्या नंबरवर कॉल करा. खूप चांगले लाल कंधार गाय गाई आहेत मित्रांनो. हे तुमची आहे का?
त्या मामाची मामाची.
काय सांगली किंमत मामा? किंमत काय सांगली?
सांगितले पस्तीस हजार.
पस्तीस हजार सांगली का? गाभण आहे का?
हा, याला झाली.
या झाली का? फोन नंबर माहिती आहे का तुम्हाला? बाबा तुमची आहे का ही? तुमची आहे का? तर पाहू शकता मित्रांनो, खूप चांगल्या गाई आलेल्या आहेत.
हा,
आमच्या मागं घेतलेले. तर पाहू शकता. गाव कोणतं आहे तुमचं?
असोला.
असोला आहे का?
वसमतला होतो की तुमच्या.
हा. तर तुमची आहे का?
हो, प्रल्हाद गरड, वांगी.
नाव काय तुमचं? गाव कोणतं आहे? तर काय किंमत सांगली आहे गायची?
ते बेचाळीस हजार.
बेचाळीस हजार किंमत सांगलेली आहे मित्रांनो. तर काका फोन नंबर सांगा तुमचा.
त्र्याऐंशी एकोणतीस अठ्ठावीस चौऱ्याण्णव बत्तीस.
हा हा काका किंमत कमी जास्त होईल ना? गाभण आहे का?
हा, येते नाही.
येते का? ही तुमचीच आहे का? तिची काय सांगली किंमत?
तिचे पंचावन्न.
पंचावन्न हजार सांगली का? जर्सी येते का? तिची काय सांगली किंमत?
तिचे पंच्याहत्तर.
हा, पंच्याहत्तर सांगली का?
पंच्याहत्तर.
कमी जास्त होईल ना काका संपूर्ण जनावरांची? तर मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, कोणाला गाई आवडत असेल तर तुम्ही काकाच्या नंबरवर कॉल करा. खूप चांगल्या गाई आहेत मित्रांनो, संपूर्ण गॅरंटीच्या गाई आहेत. ठीक आहे काका. नाव काय तुमचं?
भानदास व्यंकटराव शिंदे, लिमला.
गाव कोणतं आहे? तर काय किंमत सांगली याची?
तिचे काय सांगत पस्तीस हजार.
पस्तीस हजार किंमत सांगली. गाभण आहे का?
हो, गाभण आहे.
पलीकडे तुमची आहे का?
पलीकडची आमची.
काय सांगली किंमत तिची? लाल कंधार आहे ना?
गाभण आहे.
किती सांगली किंमत तिची?
किंमत सांगितली पासष्ट हजार.
पासष्ट हजार रुपये किंमत सांगली आहे मित्रांनो. काय क- कमी जास्त नाही ना?
होईल ना.
फोन नंबर माहिती आहे तुम्हाला?
हा, हो, सत्याऐंशी सत्याऐंशी
फोन नंबर सांगा तुमचा. हा
सदुसष्ट अठरा
सदुसष्ट अठरा
पंच अठरा पंच्याण्णव पंच्याहत्तर.
पंच्याण्णव पंच्याहत्तर. मित्रांनो, कोणाला म्हैशा गाय आवडत असेल तुम्ही काकाच्या नंबर कॉल करा. मित्रांनो, पाहू शकता या ठिकाणी पूर्ण खूप चांगल्या गाय आली, म्हैशी गाय आलेल्या आहेत मित्रांनो. तुमची आहे का? हा, तुमची आहे का? तर पाहू शकता मित्रांनो, जर्सीमध्ये येते नाही तुमची आहे का? तर नाव काय तुमचं?
रवींद्र किशन सिंग ठाकूर, वांगी.
गाव कोणतं आहे तुमचं? काय किंमत सांगली म्हणजे याची?
हिचे चाळीस हजार.
चाळीस हजार किंमत सांगली आहे. गावाने ना?
हा, दोन महिने लागले पालटी, चार चार लिटर दूध आहे.
चार चार लिटर दूध चालू आहे मित्रांनो. जर्सीमध्ये येते काय याच्यामध्ये येते? प्युअर जर्सी आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. ती तुमची आहे का?
हो, ही बी आमची.
हिची काय सांगली किंमत?
हिचे पन्नास हजार.
पन्नास हजार किंमत सांगलेली आहे. ही हिची काय किंमत सांगली?
ही दत्तली
तर तुमचा फोन नंबर सांगायचा.
नव्याण्णव एकवीस चौवेचाळीस ऐंशी बत्तीस.
तर शेतकरी मित्रांनो, कोणाला जर्सी गाय पाहिजे असेल तर तुम्ही दादाचा नंबर
जर्सी गाय, गावरान गाय एक नंबर गाय भेटते आमच्याकडे.
तर कोणा पाहिजे असेल तुम्ही दादाचा नंबर कॉल करा. खूप चांगल्या गाय आहेत मित्रांनो, पाहू शकता. हे क्वालिटी भेटता ना पलीकडच्या?
त्या क्वालिटीचं.
तुमची आहे का? हिची काय किंमत सांगली? हा, चाळीस हजार किंमत सांगली आहे मित्रांनो, पाहू शकता. ते तुमची आहे का? तर काय नाव आहे काका तुमचं?
पिराजी हरिभाऊ वाघ.
फोन नंबर सांगा तुमचा.
अठ्ठ्याण्णव आपला अठ्ठ्याऐंशी तीस ऐंशी शहात्तर सदतीस.
गाव कोणतं आहे?
टाकळगाव.
टाकलगाव का? तर काय किंमत सांगली याची?
पंचावन्न हजार.
पंचावन्न हजार का? किती दूध चालू आहे का?
तिला सहा सहा लिटर.
सहा सहा लिटर दूध चालू आहे का? किती इथं नाही?
तिसरे नाही.
तिसरा नाही का? तर मित्रांनो, कोणा आवडत असेल तर तुम्ही काकाचा नंबर कॉल करा. खूप चांगल्या गाय आलेली आहेत, पाहू शकता मित्रांनो. जर्सी गाय आहे, कास पाहू शकता समोर. हिची काय किंमत आहे मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर पाहू शकता मित्रांनो, समोर पाहू शकता. काका तुमची गाय का? नाव काय काका तुमचं?
नाव गोविंद ज्ञानोबा ढेंबरे, करबडा.
गाव कोणतं आहे? फोन नंबर काय तुमचा?
सत्याऐंशी सहासष्ट त्रेपन्न अठ्ठावन्न एकतीस.
हा, तर गिर गायची काय किंमत सांगली? सत्तर हजार किंमत सांगलेली आहे. किती वितान आहे? दुसऱ्या मित्रांनो, पाहू शकता. दूध काय चालू आहे ना? दूध काय चालू आहे? दूध चार चार लिटर आहे. दोन टायमाचं आठ लिटर दूध चालू आहे मित्रांनो, पाहू शकता. तुम्हाला कास पण दाखवची ती. शांत आहे ना? तर पाहू शकता मित्रांनो, एकदम शांत गाय आहे. तर कोणाला आवडत असेल तुम्ही काकाचा नंबर कॉल करा. तर मित्रांनो पाहू शकता परभणीच्या बाजारामध्ये जर्सी गाय आहे. दादा नाव काय तुझं?
ओमकार
फोन नंबर सांग तुझा.
हा.
Phone number phone number.
ऐंशी ऐंशी तेवीस चौदा त्र्याऐंशी.
किती लिटर दूध चालू आहे या?
पंधरा.
पंधरा लिटर चालू का दोन टायमाचं? तर किती किती वितान आहे?
चौथ्या ना.
चौथ्या नाही का? तर पाहू शकता, हे- हे- जर्सी जर्सीमध्ये येते ना? जर्सीमध्ये येते मित्रांनो, पाहू शकता समोर. या म- सौदा चालू आहे ना? केवढ्याला मागायला तर?
मागायला झालाय सौदा.
सौदा व्हायला का? तर पाहू शकता मित्रांनो, या गा- गाईचा सौदा चालू आहे.